नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज Dabeli बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे मसाला बनवण्यासाठी, ते दाखवत आहे तुम्हाला. गॅस बंद आहे. आता आपल्याला मसाला ह्याच्यात घालून घ्यायचे आहेत सगळे तव्यामध्ये. दोन चमचे धने घेतले, दोन चमचे धने घेतले, एक चमचा बडीशेप आहे, एक चक्री फूल, हा सुकावाला अद्रक, जायफळ, पाच लवंग, दोन तेजपत्ता, दोन मिरच्या, थोडीशी दालचिनी, पाच पाच सहा काळी मिरी आणि एक चमच जिरा आहे. हा तेजपत्ता दोन टाक तीन टाकलेले आहेत छोटे छोटे. आता आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. मी आता गॅस पेटवत आहे. हे बघा, एक चमचा सफेद तीळ आहे आणि दोन चमचे सुका खोबरा, एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची. आता आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. शेंदा नमक एक चमचा, हो बघा शेंदा नमक एक चमचा, काला नमक बघा एक चमचा साखर घालत आहे. आता आपल्याला बारीक गॅसवर थोडा भाजून घ्यायचा, मग मिक्सरला बारीक करायचा. आपला भाजून मसाला भाजून बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता. चला आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. आपल्याला आता मिरचीची चटणी बनवून घ्यायची आहे. हे बघा, ह्याच्यात मी चार पाच मिरच्या भिजत घातल्या होत्या अर्धा तास पहिल्या, त्या घेत आहे मी. आणि हे चा एक चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दहा बारा लसणीच्या पकड्या घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे हे बघा, चवीपुरतं मीठ घालत आहे. आणि आता आपल्याला हा एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि हा चटणीला मिरच्यांचंच पाणी आतमध्ये बारीक करायला घेत आहे मी. चला आता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे. हे बघा, आपली ओली काश्मीरी मिरची, लसूण, शेंगदाणा घालून ही चटणी बनवलेली आहे लालवाली. आता आपल्याला चिंच, हे बघा, आता आपल्याला चिंचेची चटणी करून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये मी आता गूळ घालत आहे. चिंच मी बारीक करून घेतलेली आहे, एक एक जीव करून सगळे घालून बिलून घेतलेली आहे एक वाटीभर. आणि त्याच्यामध्ये मी हा एवढा गूळ घालत आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरची घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे.
हे बघा, एक चमचा काश्मीरी मिरची घालत आहे. हे बघा, थोडंसं मीठ घालत आहे चवीपुरता. आणि आपल्याला ह्याला चांगली शिजवून द्यायची चटणीला, चांगली घट्ट करून घ्यायची. पाणी आहे पातळ, मग तिला अशी घट्ट करून घ्यायची, पावला लावायला आले पाहिजे अशी. तर हे बघा, मी शेंगदाणा मसालात करून घेत आहे. त्याच्यासाठी हे बघा, एक चमचा पळीभर तेल घालत आहे. आणि हा मसाल्यामध्ये मी तुम आमचूर पावडर टाकायची सांगायला विसरली होती. ते बघा, मी आता अर्धा चमचा आमचूर पावडर टाकत आहे आणि ह्याला मिक्स करून घेत आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे बघा, मी शेंगदाणा घालत आहे मसालेदार करण्यासाठी. आणि हा एक चमचा काश्मीरी मिरची. आणि आपल्याला हा मसाला बनवला आहे, ह्याचा दाबेलीचा मसाला बनवला आहे, तो एक चमचा मी त्याच्यात घालत आहे. आणि आपल्याला छानपैकी त्याला आता भाजून घ्यायचं आहे. ही बघा, आपली इमलीची चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला Dabeli बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला भाजी बनवायची आहे. एक, एक चमचा मी काश्मीरी मसाला घालत आहे त्याच्यात. तेल टाकलं आहे दोन पळ्या छोट्या, चार पाच बटाटे होती, पा छोटी छोटी पाच बटाटे घेतली होती, ती बारीक करून मी हे करून टाकलेले आहेत. हा बघा, हाताने बारीक करून घेतलेले आहे, कुस्कूर करून. आता हा मी Dabeli मसाला घरात बनवला तो घालत आहे त्याच्यात. आणि चवीपुरता मीठ घालत आहे. हे बघा, मसाल्यात मीठ आहेच, पण मी थोडंसं त्याच्यात घातलेलं आहे. आणि आता हलवून घेत आहे. हे बघा, मी मधोमध पाव चिरून घेतलेले आहेत. मी तुम्हाला आता हे डा पाव भरून दाखवत आहे दाबेलीचे. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी बटर घातलेलं आहे. हे बघा, एक बाजूला तिखट चटणी लावलेली आहे आणि आता हे एक बाजूला इमलीची चटणी लावत आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात भाजी भरून घ्यायची आहे.
आणि त्याच्यामध्ये मी हे शेंगदाणे थोडे घालत आहे, थोडी शेव घालत आहे. आणि आता आपल्याला अशी घट्ट करून तव्यावर भाजून घ्यायचे. हे बघा, मी असे तव्यावर भरत आहे, भाजून घेत आहे. नंतर तुम्हाला ह्याच्यात शेव बघा, आपले असे छानपैकी भाजलेले आहेत. खालची वरची भा खालची भाजी भाजून झालेली आहे. आता उलपटले आणि वरची भाजी भाजायला ठेवलेली आहे. बघा, दोन्हीपैकी छान झालेले आहेत, दोन्ही बाजू भाजलेले आहेत. ही बघा, माझी Dabeli झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.